बदलापूर आणि कोलकात्यातील घटनेनंतर जनमानसात प्रचंड रोष असताना नाशिकमध्ये तूच हो तुझी संरक्षक हा मंत्र आजमावत मायलेकींनी छेड काढणाऱ्या चार टवाळांना चोप दिलाय. शिवशक्ती चौकाजवळील डॉक्टर हेडगेवार चौकात बुधवारी 28 ऑगस्ट रोजी दुपारी हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. घडलं असं की नाशिकच्या पवननगर भागातील महिला हेडगेवार चौकातील मनपा रुग्णालयात जात होती. त्यावेळी रस्त्यालगत बाकावर बसलेल्या टवाळखोरांनी या महिलेची छेड काढली. महिलेने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र पुन्हा हा प्रकार घडल्याने तिचा संताप अनावर झाला. तिने मागे फिरून टवाळाला विचारणा केली तेव्हा त्याने तिला उडवाउडवीची उत्तरं दिली. इतक्यात या महिलेची मुलगी आणि तिच्या मैत्रिणी पाठीमागून दुचाकीवर आल्या. टवाळखोर आपल्या आईची छेड काढत असल्याचं पाहून लेकीने थेट टवाळखोराच्या कानशिलात लगावली आणि बाजूने जात असलेल्या भंगारच्या गाडीवरून खुर्ची उचलून तिने टवाळखोराला चोपून काढलं. रणरागिणींचा हा रुद्रावतार पाहून टवाळांनी तेथून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी या चार टवाळखोरांना जेरबंद केलंय. त्यातील एक टवाळखोर अल्पवयीन आहे. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर नाशिककरांकडून महिलांच्या धाडसाचं कौतुक होतंय. प्रवीण ठाकरेसोबत छाया काविरे. धन्यवाद.